नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यात कोकण विभाग वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक दिवसापासून पाऊस हा गायब झाला असल्यामुळे बळीराजा आकाशाकडे दररोज आशेप्रमाणे पावसाची वाट पाहत आहे. मग संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस कधी पडणार पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आज रात्रीला आणि उद्या दुपारनंतर पावसाचा हलक्या सरी पडतील अशी शक्यता वर्तवलेली आहे. पण मराठवाड्यात नेहमीच पुढील चार ते पाच दिवस पावसाचा जोर हा कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी म्हणजे स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार. पण हा मराठवाड्यातील पाऊस सर्वदूर पुढील चार ते पाच दिवस राहणार नाही. एखाद्या ठिकाणीच हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर राज्यात संपूर्णच पंचवीस जूनपासून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची पुन्हा शक्यता वाढेल अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली असून पुढील चार ते पाच दिवस कोकण विभागामध्ये दररोज दुपारनंतर पाऊस राहील आणि विदर्भामध्ये हलक्या सरी पडत राहतील. पण मराठवाड्यातला पावसाचा जोर हा पंचवीस जूननंतरच वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली आहे.